दांडिया पाहण्याची. आणि म्हणून मी व्यासपीठावरील जे मान्यवर आहेत त्यापैकी या कार्यक्रमाविषयी दोन शब्द बोलण्याची विनंती करतोय. सर्वप्रथम मी प्रितेश राऊळ यांनाच विनंती करेन की त्यांची सुरुवात धडाकेबाज झाली की मागून सगळ्यांची बरोबर होणार आहे.
आज या ठिकाणी ब्राह्मण नवरात्रोत्सव मंडळ यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित रेडीगावचे प्रथम नागरिक आमचे मित्र आदरणीय सरपंच भाई राणे, रेडी ग्रामपंचायतच्या उपसरपंचा आदरणीय नमिता नागोळकर मॅडम, माऊली देवस्थानचे विश्वस्त तसेच ब्राह्मण देवस्थानचे मानकरी विश्वस्त आदरणीय कामत साहेब, रेडीतील एक युवा उद्योजक आदरणीय पराग शिरोडकर, या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय दादा नाईक, रेडीगावचे नूतन तंटामुक्ती अध्यक्ष आदरणीय गोपाळ राऊळ, समाजसेवक आदरणीय दत्तगुरू भगत, अल्पसंख्याक शिवसेना उबाठाचे नेते आदरणीय रफिक बेग, शिवसेना शिंदे गटाचे नेते आदरणीय नंदू राणे, त्याचप्रमाणे आदरणीय राजन राणे, अमोल राणे तसेच अण्णा गडेकर, व्यासपीठावर सर्वच उपस्थित मान्यवर आणि या नवरात्रोत्सव मंडळामध्ये सर्व भाग घेणारे सर्व नवरात्रोत्सवाचे सर्व आमचे नाट्य सर्व रसिक, खरोखर आत्ताच गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे गेली 12 वर्षानंतर सुद्धा हा नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम गेली कित्येक वर्ष चांगल्या हिरहिरीने आणि चांगल्या एकोप्याने या ठिकाणी टिकून ठेवला. असे ब्राह्मण मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांचं मनापासून या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो. खरोखर आम्ही गेली कित्येक वर्ष सांगतोय की ब्राह्मण मंडळ म्हटलं की एकजूट येते, एकोपा येतोय. कुठलाही कार्यक्रम असू दे, मग तो सांस्कृतिक असू दे, त्याचप्रमाणे खेळाविषयक असू दे, म्हणजे असे कुठचेही कार्यक्रम असले तर असे कार्यक्रम करायचे झाले तर ते ब्राह्मण मंडळाने करायचे. आणि हा सुद्धा तसाच म्हणजे त्याच दिमतीने आणि त्या थाटामध्ये असा नवरात्राचा हा कार्यक्रम या ठिकाणी हे मंडळ करीत असतात. आणि सर्वजण आपण या रेडीमधील हा एकच असा कार्यक्रम होतो, त्यामुळे आपण सुद्धा सर्वजण 9 दिवस एक चांगली ऊर्जा, चांगली स्फूर्ती या ठिकाणी आपल्याला मिळत असते. सर्वजण एकत्र या ठिकाणी येतात. नवरात्रीचं महत्त्व हे खूप मोठं आहे. माँ दुर्गादेवीची या नवरात्रीमध्ये पूजा केली जाते. त्याचप्रमाणे नवरात्री या जागवल्या जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये एक नवरात्रीला या सुद्धा खूप एक चांगलं महत्त्व आहे. मित्र, गेली या वर्षामध्ये सुद्धा जवळपास 500 वर्षानंतर आपलं अयोध्येमध्ये राम मंदिर बनलं. म्हणजे हा सुद्धा जसा क्षण कित्येक वर्षांनी या ठिकाणी आपल्या भारतामध्ये आला. तसंच यामध्ये आतासुद्धा या ठिकाणी दुर्गादेवीची 9 दिवस या ठिकाणी पूजन केलं जातं, नवरात्री जागवल्या जातात आणि सर्वजण आपण या ठिकाणी जमत असतो. खरोखर या ब्राह्मण मंडळाचे कार्य आहे ते असंच यापुढे सुद्धा चालत राहू दे. त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. मा दुर्गादेवीने तुम्हाला चांगली बुद्धी, चांगलं आयुष्य आणि भरभराट करू दे, एवढंच दुर्गादेवी चरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद प्रितेशजी. आपल्या शुभेच्छा ह्या कायमच दरवर्षी या कार्यक्रमाच्या निमित्ताने किंवा या ठिकाणी होत असलेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या मिळत असतात आणि तीच ऊर्जा एक कार्यकर्त्यांची असते मंडळाचे, की त्या ऊर्जेमुळेच आणखी काहीतरी करण्याचं हुरूप येतो आणि ते कार्य घडलं जातं. मी पराग शिरोडकर यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी व्यक्त व्हावं.
धन्यवाद गुरुजी. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सरपंच, उपसरपंच प्रितेश राऊळ, सर्वच उपस्थित मान्यवर, आता प्रितेशने सगळ्यांचीच नावं घेतलेली आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षक वर्ग, आज उपस्थित असलेले नवरात्रीचा कार्यक्रम बघण्यासाठी उपस्थित असलेले सर्व प्रेक्षक वर्गांचं या ठिकाणी स्वागत. या ब्राह्मण कला क्रीडा मंडळातर्फे आजचा हा कार्यक्रमासाठी गुरुजींनी आणि आमच्या नंदू मांजरेकर यांनी आम्हाला पहिल्यांदाच आमंत्रण केलं, त्याबद्दल thank you. हा कार्यक्रम दरवर्षीच होतो, आम्ही बाहेरून बघतो आणि त्यांना आमच्या शुभेच्छा नेहमीच असतात, सहकार्य तर नेहमीच असतं. आणि आपल्या कार्यक्रमात उपस्थित सरपंच आणि लाडके सरपंच आमचे, कारण त्यांच्या कारकिर्दीत ही आपली ही स्टेज उपलब्ध झाली, ही जागा उपलब्ध झाली. ही रेडीगावच्या मध्यच ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. पहिले सुरुवातीला आपल्या माऊली मंदिरकडे कार्यक्रम होत होते, लोकांची गर्दी होत होती, पण तिथे जरा जागेची कमतरता होत होती आणि ही जागा जी ग्रामपंचायत मार्फत जी उपस्थित झाली आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना रस्त्यावर उभं राहून पण हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे बघता येतो. आतमध्ये गर्दी होते, आज पहिला दिवस आहे, गर्दी कमी आहे, पण उद्यापासून प्रचंड गर्दी असते. आणि ह्या कार्यक्रमास जे काही आर्थिक सहकार्य सगळ्यांनी केले आहे त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद. माझ्याकडून काही आर्थिक सहकार्य मी नंदूकडे देईन, काही जाहीर करत नाही. Thank you very much.
धन्यवाद. अगदी थोडक्यात आपण व्यक्त झालात. आणि खरं सांगायचं तर पराग सर, की मागच्या कार्यक्रमामध्ये आम्ही या ठिकाणी व्यक्त झालेलो होतो किंवा अपेक्षा केलेली होती, त्यावेळी भाई आमचे व्यासपीठावर मान्यवर म्हणून होते की पुढच्या वर्षीचा जो कार्यक्रम आहे तो आपल्या या ठिकाणच्या रंगमंचावर व्हावा या दृष्टिकोनातून तुम्ही तशा प्रकारे हा रंगमंच उभारा आणि वर्ष होण्याच्या पूर्वीच त्यांनी या ठिकाणी ही व्यवस्था करून दिलेली आहे. आणि इथून पुढे हे कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचे कार्यक्रम या भव्य दिव्य अशा प्रकारच्या रंगमंचावर निश्चितच होणार आहेत. भाई सोडून आणि कोण बोलणार आहे?
या गावचे सरपंच सन्माननीय रामसिंग ग्रुप भाई राणे यांचं सातत्याने या नवरात्रोत्सव मंडळाला सहकार्य असतंच. मगाशी म्हटल्याप्रमाणे ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एक सरपंच म्हणून आणि त्यांची जी संपूर्ण कार्यकारिणी आहे यांच्या माध्यमातून ही जागा उपलब्ध करून दिलीच जात आहे. परंतु यावर्षी मात्र अशा प्रकारची एक स्टेज उपलब्धही करून दिलेली आहे. यामध्ये त्यांचं खूप चांगलं कार्य आहे. मी भाईंना विनंती करतोय की आपण या ठिकाणी व्यक्त व्हावं.
श्रीदेवी माऊली व श्रीदेव ब्राह्मण बांधवा यांना नतमस्तक होऊन या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मार्गदर्शक सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी शिक्षण व आरोग्य सभापती प्रितेशजी राऊळ साहेब, रेडीगावच्या उपसरपंचा नमिता नागोळकर मॅडम, माऊली देवस्थानचे मानकरी विश्वस्त कामत काका, तंटामुक्ती अध्यक्ष गोपाळ राऊळ, युवा उद्योजक परागभाई शिरोडकर, या मंडळाचे अध्यक्ष व आमचे मार्गदर्शक दादा नाईक, राजन राणे, अमोल राणे, अण्णा गडेकर, आमचे मित्र व सामाजिक कार्यकर्ते दत्तू भगत, अल्पसंख्याकाचे रफिक बेग, शिंदे गटाचे आमचे नंदू राणे, या ठिकाणी यूट्यूबचे Bhai Pandji, उपस्थित सर्व या मंडळाचे कार्यकर्ते, रेडी गावाचे ग्रामस्थ आणि महिला वर्ग, या ठिकाणी या नवरात्र उत्सवात श्री या जी मातेचं पूजन केलं जातं आणि त्या मातेच्या पूजनातनं जे काही सुख समृद्धी भरभराट लाभावी या उद्देशानं आणि सगळे जे काय असणार आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्या, आपल्या पाठीशी सदैव देवतेचा हात लागावा, हातभार असावा यासाठी आपण देवदेवांची पूजा करतो. आपल्या रेडी गावात जे असणारे आमचं सर्वांचं ग्रामदैवत श्रीदेवी माऊली, या माऊलीचं म्हणजे प्रत्येक ठिकाणी आता शिरोड्याला बघाल तर शिरोड्याच्या माऊलीच्या ठिकाणी दुर्गा मातेचं पूजन केलं जातं, पण आपल्या रेडी गावात ती दुर्गा मातेचं पूजन केलं जात नाही. कारण काही कारणास्तव म्हणजे जे काही देवस्थानचे जे काय असणारे ती म्हणजे ती आपली जी ग्रामदैवत आहे माऊली, ती काही कारणास्तव त्यावेळी जे काही 12 पंचायतन म्हणा स्थापन करताना त्या ठिकाणी जाऊन सिद्धेश्वराच्या मानासाठी आणि त्याला आपल्यात तो आपल्यात आला पाहिजे आणि आपलं जे काही रेडी जे 12 पंचायतन विविध देवतांचं जे काही असणारं स्थान या ठिकाणी चांगलं अगदी म्हणजे जे काही आपल्या रेडी गावाची ओळख देवदेवतांचं म्हणजे गंगाळ बाबा इतर असे सगळे जे काही महत्त्वाचे जे काही ठिकाण आहेत याच्यात आपले जे सिद्धेश्वर महापुरुष, सिद्ध महापुरुष याची जी काय कथा आहे ते आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्याने कशी ती तपश्चर्या करून तिथे बसलं आणि त्या तेलात उडी मारून त्याने जे काही आपलं शवाचं हे झालं, त्याच्यानुसार आज त्याची जी विद्वत्ता बघून आज देवीने कुठेतरी ही जी घटस्थापना आहे ती आपण तिथे जाऊन त्याचा मानपान केला आणि त्याला 12 पंचायतांना सामील केला. अशा काही घटनेमुळे आपल्या रेडी गावात दुर्गा मातेचं पूजन केलं जात नाही, कारण आपण आपल्या ज्या ग्रामदैवत माऊलीला आपण सर्वजण मानतो. तिची जी काही सकाळचा दिवस उजवडल्यानंतर आपण सर्वजण तिचं नाव घेऊन दिवसाला सुरुवात करतो. अशी जी शक्ती त्याच्यामुळे आपल्या रेडी गावात दुर्गा मातेचं पूजन या ठिकाणी काही कारणास्तव त्यावेळी म्हणजे देवतांच्या शब्दानुसार थांबलं, अशी आख्यायिका आहे. आज खरोखर आपण सर्वजण आपल्या माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या जे काही हे जे नवरात्रीचे दिवस आहेत आणि त्यामुळे त्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्या रेडी गावात या जे काही वेगवेगळे नवरात्र उत्सवात चालणारे दांडिया असतील, गरबा असतील किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्या उद्देशाने या घेता इकडे घेत नव्हते. मध्यंतरीच्या काळात माऊली देवस्थानच्या ठिकाणी दीपावली शो टाईम अशा प्रकारचा प्रोग्राम होता, पण या नवरात्र उत्सवात कुठे प्रोग्राम चालू नव्हते. मागील 12 वर्षापासनं खरोखर स्तुत्य असा उपक्रम आज ब्राह्मण आपले जे काही कला क्रीडा मंडळ आहे या ब्राह्मणच्या स्थळात त्या सर्वांनी मिळून आणि एकजुटीने अजूनही 12 वर्ष एखादा कार्यक्रम चालू करणं, त्या कार्यक्रमाची उत्तरोत्तर प्रगती करणं हे चांगलं काम या ठिकाणी या सर्व मंडळाने केलं. खरोखर आपले जे काही अध्यक्ष आहेत त्यांचे सर्व जे काही खालचे कार्यकर्ते आहेत आज एकजुटीने युवक वर्ग असू दे किंवा छोटे मोठे सगळे एकामेकांना समोर घेऊन आपलं हे काम केलं पाहिजे, आपण एकत्र राहिलं पाहिजे, अशी जी काही त्यांची जी काही ओळख आहे. आज खरोखर या मंडळाचं काम चांगलं आहे आणि या मंडळाच्या या कामातनंच त्यांची म्हणजे जी काय असणारी वेळ, जी काय असणारी पूर्वतयारी आणि चांगलं काम या ठिकाणी ते करत आहेत. या मंडळाला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरोखर नवरात्रीच्या दिवसात सर्वांना आपल्या माऊलीने सर्वांचं जे काय असणारे जे काही सुख समृद्धी भरभराट सर्वांना देवो, पुढचे जे काही वर्ष आहे ते चांगलं अगदी सर्वांना जावो अशा ठिकाणी माऊली चरणी प्रार्थना करतो. खरोखर स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी या मंडळामार्फत आयोजित केला गेला. आपल्या जे काय असणारा दुर्गा मातेचा आपल्यावरती कायम जे काय असणारे नवरात्री आहेत, त्या नवरात्रीचं जे काय असणारे काही आपण सर्वांनी ते पूजन करून त्याचा नक्कीच आपण सर्वांनी लाभ घ्यावा. या ठिकाणी आपण बघितलं गेलं तर ही प्रथा पहिली आपली राजस्थान त्या साईडला होती, पण काही कालांतराने आपल्या या महाराष्ट्रात पण चांगल्या प्रकारे हा खेळ खेळला जातो. आणि हे 9 दिवस अगदी चांगले, अगदी आपल्या सर्वांना सांस्कृतिक कार्यक्रमाने भरभरून टाकणारे असतात, आपल्याला पुढच्या वर्षी आठवण करणारे असतात, म्हणजे कधी येतो हा दिवस आणि हे पुन्हा बघायला मिळतं. अशा तऱ्हेने आज सर्वजण या ठिकाणी जे काही आपल्या हा जो नारी शक्तीचा जो आज नवरात्र उत्सव आहे, खरोखर आमच्या सरकारने पण आमच्या सर्व नारी शक्तींना या आपल्या लाडक्या बहिणीच्या योजनेतनं सर्वांना भरभरून म्हणजे जे काही नारी शक्तींना सन्मान द्यायला पाहिजे तो पण या दुर्गा मातेच्या आशीर्वादाने आमच्या सरकारने, राज्य सरकारने किंवा शासनाने दिला आहे. खरोखर त्याचा पण आपण सर्वांनी जे काही सन्मान केला पाहिजे. खरोखर जे काय असणारी या ठिकाणी या काय मंडळाच्या वतीने या ठिकाणी बोलून जे काय असलेलं या ठिकाणचं जे काही हे स्टेज किंवा गेल्या वर्षी जे काही सांगितल्यानुसार काही प्रमाणात या ठिकाणी काम पण अपुरं दिसतं आहे, पण जे काम लवकरात लवकर कसं पूर्ण होईल, या ठिकाणी जे काय असणारं गार्डन किंवा या ठिकाणचा जो परिसर आहे या परिसराला जे काही म्हणजे रेडी गावाला अपेक्षित आहे ते करण्याचा प्रयत्न आमच्याकडनं नक्की केला जाईल. कारण या ठिकाणी जी काय जागा आहे काहींचं म्हणजे जी काय माती भराव घालून त्याच्यासाठी थोडंसं म्हणजे माती घालून हा जागा पूर्णपणे प्लेन कशी करता येईल, ही जागा जास्तीत जास्त उपयोगात कशी येता येईल, कारण हा भाग उंच आहे, तो भाग सकल आहे, याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत. आणि याच्यातनं माती उपलब्ध करून या जागेकडे प्लेन करून चांगलं अगदी या ठिकाणी मोठं पटांगण कसं तयार होईल आणि त्याच्यातनं जे काय असणाऱ्या विविध सोयी सुविधा या ठिकाणी उपलब्ध कशा करता येईल यासाठी पण रेडी ग्रामपंचायत, आमच्या गावातील सर्व लोकप्रतिनिधी यासाठी नक्की प्रयत्न करतील आणि नक्की ते होईल या ठिकाणी सांगतो. मगाशी आजगावकर गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आज या ठिकाणी आपले जे काही आदरणीय महाले मॅडम होते यांच्या ज्या काही पुतळ्याविषयी नक्की आपण सर्व ग्रामस्थ मिळून या ठिकाणी योग्य तो निर्णय घेऊन त्यात तो पुतळा आणि त्याच्यानुसार त्याची पुढे देखरेख कशी होईल या सर्व चर्चा करू आणि त्याच्यासाठी पण लागणारा पुढाकार किंवा काय त्याच्यासाठी जे काही लागेल ते आम्ही देण्यासाठी आणि तो पूर्ण करण्यासाठी नक्की आपल्याकडे कटिबद्ध आहोत असं मी या ठिकाणी आश्वासन देतो. खरोखर चांगला अगदी कार्यक्रम आणि या आपल्या सर्वांना ऊर्जा देणार आहे आणि या सर्वांची ऊर्जा घेऊन आपण पुढचे 9 दिवस या ठिकाणी चांगला अगदी सर्व या मंडळाला सहकार्य करूया. या ठिकाणी आमच्याकडनं पण या मंडळाला नक्की जसं सहकार्य या पहिली पण लाभलं आहे तसंच यापेक्षाही पुढे चांगलं आमच्याकडून लाभेल या ठिकाणी सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाई. आपण बऱ्याच गोष्टींचा उल्लेख केलात. यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांना माहीत आहे, पण काही जणांना माहीत आता झालं असेल किंवा ते अजूनही जर नीट समजलं नसेल तर ती निश्चित समजून घ्यावं. कारण भाई हा जो उत्सव आहे, तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे ज्या ज्या गावामध्ये देवीचे मंदिर आहेत त्या त्या ठिकाणी देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून, मातीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून ते सगळा उत्सव केला जातो. पण आपल्या गावामध्ये भाईंनी सांगितल्याप्रमाणे हा उत्सव हा सिद्धेश्वर मंदिरकडे केला जातो आणि त्याची माहिती जर अजूनही कोणाला जर नीट माहीत नसेल तर आपण रेडी गावचे रहिवासी आहोत म्हणून आपल्याला ते माहीत पाहिजे, म्हणून निश्चितच ती माहिती अधिक माहिती अजूनही तुम्ही करून घ्या. दुसरी गोष्ट, त्याने उल्लेख केला तो महाले मॅडमच्या अर्धाकृती पुतळ्याचा. याच्यासाठी आपण पुढाकार घेऊ आणि संपूर्ण गावाला बरोबर घेऊन त्या ठिकाणचं जे काही आहे ते चांगल्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आपण उभारू अशा प्रकारचं आश्वासन दिलं आहे. त्याला आपण सगळ्यांनी सहकार्य करूया. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जिथे हा कार्यक्रम होतोय, जी या ठिकाणी रंगभूमी ही किंवा रंगमंच निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे, तो या रेडी गावाला अपेक्षित असलेला आणि रेडी गावाला शोभेल अशा प्रकारे रंगमंच म्हणा किंवा या ठिकाणच्या जागेचा सदुपयोग सर्व दृष्टिकोनातून गावातील सगळ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून त्याचा उपयोग कसा होईल या दृष्टिकोनातून या भागाचा आपण विकास करू, यासाठी सुद्धा सगळ्यांचं सहकार्य घेऊ अशा प्रकारचं आश्वासन भाईंनी दिलेलं आहे. सातत्याने आपलं सहकार्य आम्हाला गावातील सर्वांना आपल्याकडनं होत असतं. आपल्याला सुद्धा तशा प्रकारे सहकार्य किंवा लोकांकडनं मिळू दे किंवा परमेश्वराची साथ मिळू दे आणि आपल्याकडनं आपल्या कालावधीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य घडो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतोय. आणि या ठिकाणी मगापासून चाललेला हा उद्घाटनाचा कार्यक्रम, कारण एवढा 10 दिवस 12 दिवस चाललेला हा चालणारा हा कार्यक्रम 12 दिवस एवढ्यासाठीच मी भाई म्हणतो की 10 दिवस पूर्वीचे पहिले आहेतच, परंतु या ठिकाणी 12 तारीखला हा कार्यक्रम संपणार आहे. 12 तारीखला पैठणीचा खेळ शुभम धुरी एक नाविन्यपूर्ण अशा प्रकारच्या माध्यमातून तो कार्यक्रम होणार आहे, संगीतमय होणार आहे. आणि त्याचा शेवट 12 तारीखला जरी झाला, हा नवरात्रोत्सवाचा कार्यक्रमाच्या मंडळाच्या माध्यमातून जरी संपला तरी आपल्यासाठी खास म्हणून 15 तारीखला या ठिकाणी डबलबारी आहे. खरं तर आपल्या भागामध्ये डबलबारी कमी होते, परंतु ही खास एवढ्यासाठी ठेवलेली आहे की आपल्या गावचे बुवास संदेश आसोलकर हे त्यामध्ये सहभागी होत आहेत. त्यांनी याच्यापूर्वी तिरोडामध्ये केलेली आहेत, त्यांना कुठेतरी संधी मिळावी आणि आपण जवळून या ठिकाणी त्यांची ती बारी पाहावी.
आणि यासाठी मला वाटतं आमच्या सरपंच महोदयाने खूप प्रयत्न केलेले आहेत ती बारी होण्यासाठी आणि तशा प्रकारचं सहकार्य केलेलं आहे, आर्थिक स्वरूपामध्ये सहकार्य केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, 16 तारीखला कोजागिरी पौर्णिमा आहे, त्या दिवशी दत्त माऊली दशावतार मंडळाचं नाट्यप्रयोग आहे आणि त्यामुळे हे दोन कार्यक्रम या ठिकाणी जादा होणार आहेत. तरी आपण सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित राहणारच आहात. आज शुभारंभाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर ही सगळी मान्यवर मंडळी उपस्थित राहिलीत. मी आता पुन्हा सगळ्यांची नावं घेत नाहीत. आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम म्हणा, प्रतिमा पूजन म्हणा, रंगमंच श्रीफळ वाढून म्हणा किंवा सत्कार मूर्तींचे सत्कार म्हणा, हे सगळे या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. मी सर्व मान्यवरांना या ठिकाणी आमच्या नवरात्रोत्सव श्री देव ब्राह्मण नवरात्रोत्सव मंडळ रेडी म्हार्दळवाडी यांच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देतोय. त्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतोय. तसेच या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिलेली आहे ती ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सदस्य, सदस्य, सर्व सहकारी कर्मचारी या सगळ्यांचे अर्थात रेडी ग्रामपंचायतचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचनंतर आपण जी जी बैठक व्यवस्था आपण करीत आहोत, या ज्या सगळ्या खुर्च्या आहेत ह्या श्रीदेव माऊली देवस्थानने या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळे श्रीदेव माऊली देवस्थानचे विश्वस्त आणि सर्व गावकरी मंडळी, मानकरी मंडळी या सर्वांचे आम्ही या ठिकाणी आभार मानतोय. त्यानंतर या ठिकाणी लाईटचा व्यत्यय येऊ नये म्हणून अगदी कालपासूनच, कार्यक्रम तर आजपासून आहे पण कालपासून जे सहकार्य करतायत आणि पुढचे 10 दिवस, 10 ते 12 दिवस सहकार्य करणार आहेत ते राहुल कन्याळकर आणि प्रवीण कन्याळकर हे यांचे सुद्धा आम्ही या ठिकाणी आभार मानतोय. त्यांचं सहकार्य आम्हाला निश्चितच चांगलं मिळणार आहे. या ठिकाणी काम चालू असताना काही मातीची गरज पडली आणि काही कामाची गरज पडली, त्यासाठी किशोर रेडकर यांनी डंपर उपलब्ध करून दिला, त्यांचे सुद्धा या ठिकाणी आम्ही आभार मानतोय. ILPL कंपनीने JCB उपलब्ध करून दिले आहे, त्यांचे आम्ही आभार मानतोय. आणि उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी सगळेजण या पेंडॉलच्या समोर असणारे, या ठिकाणी रस्त्यावर उभे असणारे आमचे सगळे रेडी गाववासीय, सगळे रसिक मायबाप, आपणा सर्वांचे या ठिकाणी आभार मानतोय. आपण उद्यापासून तुम्ही तर येणारच आहात, पण अजूनही आजूबाजूचे जे काही यायची मंडळी आहेत त्यांना सुद्धा उद्यापासून तुम्ही घेऊन येणार आहात. आणि हा कार्यक्रम मगाशी भाईने म्हटल्याप्रमाणे, प्रितेशने म्हटल्याप्रमाणे हा दुर्गादेवीचा कार्यक्रम जो महाराष्ट्राच्या बाहेर चालायचा तो आज महाराष्ट्रामध्ये आलेला आहे आणि आपल्या भागापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेला आहे. आणि तेवढ्याच ताकदीने आपण, तुम्ही, आम्ही सगळेजण मिळून तो करतो आहोत. तो कार्यक्रम आपण अतिशय चांगल्या प्रकारे याकडे पार पाडूया अशी अपेक्षा करतोय आणि सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतोय. पुन्हा एकदा आपण सर्वांचे मान्यवरांचे आभार मानतोय आणि मी मान्यवरांना विनंती करतोय की सांस्कृतिक कार्यक्रमाची जी सुरुवात करतोय आम्ही, उद्घाटन सांस्कृतिक प्रत्यक्ष ती आरती करून करतोय, त्यामुळे आपण त्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी आरतीसाठी जाऊया आणि माऊलीची आरती करूया आणि आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया.